नमस्कार मित्र हो, सजीवांच्या जीवनात झाडांचे खूप महत्त्व आहे. जर झाडे नसतील तर या जगातील कोणताच सजीव जगू शकत नाही. वृक्ष म्हणजे सजीव सृष्टीसाठी, मानवजातीसाठी एक मोठे वरदानच आहे. ज्या श्वासावर आपण जगतो, जर तो श्वास चुकला तर मृत्यूशिवाय पर्याय उरत नाही आणि तोच म्हणजे ऑक्सिजन. जीवनावश्यक ऑक्सिजन निर्माण करण्याचे काम वृक्ष करत असतात. झाडे आपल्याला फळे, फुले, भाज्या, लाकूड, कागद, रबर, औषधे तसेच सावली देतात. अगदी झाडांपासून पाऊस पडण्यासही मदत होते. झाडे जमिनीची धूप रोखून ठेवतात. मनुष्याप्रमाणेच पशु, पक्षी, कीटक सुद्धा झाडांवर अवलंबून असतात. ते झाडावर घरटे बांधतात, झाडांपासून अन्न मिळवतात, ऊन, वारा, पावसापासून त्यांना संरक्षण मिळते. अशा कितीतरी गोष्टी वृक्षांमुळे होतात. परंतु परवाच एक अनुभव आला. आमच्या अंगणात एक कडुनिंबाचे मोठे झाड होते. रोज पाला पडायचा. खूप मोठे झाल्यामुळे घरात प्रकाश कमी पडायचा, म्हणून त्याच्या नुसत्या फांद्या छाटल्या तर काय सांगायचे. उन्हाळ्याचे दिवस असल्याने जी त्या झाडाची सावली पडत होती ती संपल्याने विचित्र उन्हाचा त्रास सोसावा लागला. तेव्हा घरात थांबणे मुश्किल झाले. तेव्हा खरंच झाडांचे महत्त्व चांगलेच कळले. झाडे निस्वार्थी राहून सगळ्यांना सावली देतात, ऊन, वारा, पावसात स्वतः दुःख सोसून सर्वांना सुख देतात आणि आपण मात्र बेसुमार जंगल तोड तसेच झाडे तोडतो. त्यामुळे पाऊस कमी होऊ लागला आहे. पाण्याअभावी दुष्काळ, पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. प्रदूषण निर्मिती होऊन माणसाला अनेक रोग जडत आहेत. यावर एकच उपाय, वृक्षतोड थांबवून उलट वृक्षारोपण केले पाहिजे आणि झाडे मित्र.